दादा नांदेड जिल्ह्यामधले राजकीय पितामह आहेत, राजकारणामधले ते पितामह आहेत आणि दादांच्या अनुभवाचा नक्कीच काँग्रेस पक्षाला फायदा होणार आहे. आज स्वर्गीय खासदार वसंतराव पाटील चव्हाण साहेब यांच्या जाण्यामुळं एक नांदेड जिल्ह्यामध्ये काँग्रेसला नेतृत्वाची एक पोकळी निर्माण झाली होती, ती दादांच्या येण्याने नक्कीच भरून येईल. सर्व कार्यकर्त्यांमध्ये, सर्व पक्षातील पदाधिकाऱ्यांमध्ये अत्यंत चांगल्या प्रकारचा उत्साहाचं वातावरण आहे. संपूर्ण नांदेड जिल्ह्यामध्ये, विशेषतः देगलूर, बिलोली, नायगाव सगळंच विधानसभा आणि लोकसभा या मतदारसंघामध्ये त्यांच्या येण्यामुळं प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये ताकद वाढेल आणि येणाऱ्या निवडणुकीच्या काळात दादांच्या अनुभवाचा आणि त्यांच्या कार्यकर्त्यांचा पक्षाला फायदा होईल.
सामाजिक, राजनैतिक और सामान्य समाचारों के लिए देखते रहिए EJ TV news live.